चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी पाहू शकता की लाडकी बहीण योजना जून महिन्याचे पंधराशे रुपये वाटप तेरा जूनची अपडेट आहे. व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला, याबाबत माफी मागतो, परंतु अपडेट खूप महत्त्वाची आहे, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. जून महिन्याचा हप्ता या तारखेला तारखेला पडणार आहे आणि बहिणींना आता बहिणी आता खुश झालेल्या. या ठिकाणी चार ते पाच मिनिटं या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. फक्त तुम्ही हा व्हिडिओ चार ते पाच मिनिटं बघा. लाडक्या बहिणींना खूप मोठी अशी अपडेट आहे. सर्व अपडेट मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. पहा, जून महिन्याचे पैसे कधी येणार, मे महिन्याचे पैसे कोणत्या महिलांना पडलेले आहेत, कोणत्या महिलांना पडले नाहीत, कोणत्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, आता अपात्र ठरलेल्या आहेत अशा महिलांना पुढे काय, त्या महिलांना दहा हप्ते पडले होते मग त्यांचे पैसे वापस घेतले जाणार का, सर्व मी तुमच्या शंका या एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर क्लिअर करणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. खूप महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, कारण लाडक्या बहिणींना खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणी या ठिकाणी खुश देखील झालेले आहेत. जून महिन्याचे पैसे पंधराशे रुपये कधी येणार आणि पंधराशे रुपये वाटपास खरंच सुरुवात झालेली आहे काय, सर्व शंकात मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. लाडक्या बहिणी तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहते आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. खूप महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini youjana या या संदर्भात कोणतीही अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते, त्यामुळे हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय नियमांची माहिती देत स्पष्टीकरण दिले की आपल्या अर्थसंकल्पाच्या नियमामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यां यांच्या नियुक्तीत लाभार्थ्यांच्या योजना यांच्या हेडखालील दाखवण्यात ला आलेले आहेत. त्यांनी तरतूद ही त्या हेड खालील करावी लागे लागते. म्हणून अजित पवार यांनी अर्थसंकल्प अर्थसंकल्प मांडताना त्या हेडखाली ही तरतूद केली आणि भाषणात सांगितले की आम्ही तरतूदपेक्षा किती जास्तीत जास्तीची तरतूद केली आहे आणि ती कशाकरिता वापरण्यात कशाकरता वापर करीत आहोत असं त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आता सर्वात महत्त्वाचे सांगतो की त्यांनी एक तरतूद हे केलेली आहे, नेमवलेली आहे. तर त्या तरतुदीमध्ये काय म्हटलं आहे आपण पाहणार आहोत. समोर पहा लाडक्या बहिणींनो खूप मोठी अशी अपडेट आहे, पाहू शकता. फडणवीस पुढे म्हणाले की जेव्हा दुसऱ्या काम कामाकरता एखाद्या निधी ठेवला ठेवला असेल आणि तो तिसऱ्या कामावर खर्च केला जातो तेव्हा आपला आपण निधी कळवला असे म्हणतो. अर्थसंकल्पामध्ये जर कायद्यानेच तुम्हाला ज्या विभागाकरता किंवा ज्या घटका घटकाकरता जो पैसा खर्च होतो तो त्या घटकांच्या मंत्रालयात दाख दाखवावा लागतो दाखवावा लागत असेल तर ते दाखवणे चूक नाही. पैसा कुठे वगळलेला नाही त्या विभागातच तो पैसा दाखव दाखवणे हा अर्थसंकल्पाचा नियम आहे. त्याप्रमाणे ते अर्थसंकल्पामध्ये दाखवलेले आहे आणि त्यातून तो खर्च केलेला आहे. आता लाडक्या बहिणींच्या खूप असा प्रश्न होता की लाडक्या बहिणींचा असा प्रश्न देखील होता की दादा हे पैसे आमचे सरकार आता पुढे इथून पुढे देणार नाही का? तर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, पहा लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट आहे. मे महिन्याचं इन्स्टॉलमेंट आलं होतं, तर मे महिन्याचं इन्स्टॉलमेंट आलं असून लाडक्या बहिणींचे पैसे सरकारने टाकले नव्हते. तर सरकारने का टाकले नव्हते? त्यांची छाननी प्रक्रिया या ठिकाणी सुरू होती. छाननी प्रक्रिया सुरू होती मे महिन्याच्या पहिल्या पहिल्या आठवड्यापासून त्यांची छाननी प्रक्रिया लागली. मग त्या छाननी प्रक्रियेमध्ये बऱ्याच महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत, बऱ्याच महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि पात्र देखील ठरलेल्या आहेत. आता अपात्र कोणत्या महिला ठरलेल्या आहेत ते पहा. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत आणि ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत अशा देखील महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे अशा देखील महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि ज्या महिलांच्या नावावरती चार चाकी वाहन आहे अशा देखील महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. मग आता पात्र महिलांनाच पैसे पडणार, ज्या महिला अपात्र आहे आहेत अशा महिलांना या ठिकाणी पैसे पडणारे नाहीत. मग त्या अपात्र महिलांना दहा हप्ते तर पडले होते, फक्त अकरावा हप्ता मे महिन्याचा पडलेला नव्हता आणि जून महिन्याचा देखील आता पडणार नाही. मग ते दहा हप्त्याचे पैसे सरकार वापस घेणार का? सरकार वापस वगैरे काहीही घेणार नाही. फक्त तुम्ही आता अपात्र ठरलेला आहात, इथून पुढे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि तेवढंच महत्त्वाचं, ज्या महिला दुसऱ्या कोणत्याही योजनेचा पाचशे रुपये जरी लाभ घेत असतील तर तुम्हाला या लाडक्या बहिणी योजनेचे फक्त हजार रुपयेच मिळणार हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता जेवढ्या महिला पात्र आहेत अशा महिलांना या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे येणार आहेत, फक्त पात्र महिलांनाच या ठिकाणी पैसे येणार आहेत. मे महिन्याचे पैसे पात्र महिलांना पडलेले आहेत, मग तुम्ही समजून जायचं की आम्ही मे महिन्याचे पैसे पडले तर मग आम्ही पात्र आहोत. अशा महिलांचा प्रश्न आहे की दादा आम्ही पात्र आहोत का अपात्र आहोत हे देखील आम्हाला माहीत नाही माहिती नाही आहे. मग तुम्हाला तुमच्या क्रायटेरिया बघून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही पात्र आहात का नाही पात्र आहात. जर तुमच्या नावावरती चारचाकी वाहन असेल, जर अडीच लाखांपेक्षा जास्त तुमचं उत्पन्न असेल, तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही अपात्र आहात, तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मे महिन्याचे पंधराशे रुपये बऱ्याच महिलांना या ठिकाणी आलेले आहेत, तर मे महिन्याचा आता मी प्रश्न हा सुटलेला आहे. मे महिन्याचे तर पैसे आलेले, आता राहिला जून महिन्याचे, तर जून महिन्याचे पैसे कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. तर जून महिन्याचे पैसे एकंदरीत डा डाटा लाडक्या बहिणींचा पाहता येत्या पंधरा ते वीस दरम्यान, पंधरा ते वीस या तारखेदरम्यान तुमचे पैसे टाकले जातात. तर आज आज आहे चौदा जून, तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला फक्त वेट करायचं आहे चार पाच दिवसांचा. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपये सरकार टाकणार आहे, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये लाडक्या बहिणींचे पैसे हे तुमच्या अकाउंटवरती येणार, याबाबत काही शंका नाही. फक्त लाडक्या बहिणींनो तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार हा ही अपेक्षा करतो आणि या व्हिडिओला शंभर लाईक्स आलेच पाहिजे. लवकरात लवकर लाईक्स करून घ्या, शंभर लाईक्स आलेच पाहिजे, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणते अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते, त्यामुळे लवकरात लवकर लाईक करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणते अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती समजत असते. पहा, लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे. हा निधी जून मै-, जून महिन्याचे इन्स्टॉलमेंट हा निधी कुठेही गेलेला नाही. लाडक्या बहिणी तुम्हाला एकत्रितरित्या पाहायचा आहे. सरकारने स्वतः सांगितले आहे फडणवीस साहेबांनी की हा निधी कुठेही गेलेला, इन्स्टॉलमेंट जून महिन्याचं कुठेही गेलेलं नाही आहे. मे महिन्याचा आम्ही टाकत आहोत एकंदरीतरित्या आणि जून महिन्याचं राहिले पंधराशे रुपये. आज आहे ते चौदा जूनचे अपडेट, तेरा जूनची अपडेट होती, परंतु व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला, त्याकरिता माफी मागतो. परंतु जून महिन्याचे पैसे हे पंधरा ते वीस या तारखेदरम्यान तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत. आता महिला या ठिकाणी खुश होणार आहेत. लाडक्या बहिणी या महिन्यामध्ये वट पौर्णिमा होती, वट पौर्णिमेच्या सणानिमित्त हे पैसे तुमचे टाकले जाणार, याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणी, फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो आणि या व्हिडिओला शंभर टक्के ला-, लाडक्या बहिणींकडे पोहोचलाच पाहिजे, शंभर लाईक्स आलेच पाहिजे. बघूया पुढील अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.